तर मित्रांनो, मी आलोय फायनली छत्रपती संभाजीनगरला. या ठिकाणी लाईट गेली आणि मी ना भूत बनलोय. अरविंदचे मम्मी पप्पा, जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल ना, तर याचं लवकर लग्न लावून टाका. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो, मी आलोय फायनली छत्रपती संभाजीनगरला. झोप घेतली, उठलो आणि आरोहीला आता विग दाखवत होतो. त्यातले एक विग मी पण घातले बघा, एक फॉरेनर टाईप विग हर्षदने घातले आणि एक विग आहे ना आरोहीला पण घालून दिलेलं आहे. <laughs> तू अशी चांगली दिसते. आणि कॉमेडी व्हिडिओज वगैरे शूट करण्यासाठी आणलं होतं, तर मी त्या आरोहीला दाखवत होतो. आणि आता मला इतका आळस येतो माहिती का ब्लॉग करायला, कारण लय झोप येते. तर काही शॉपवर आहे ना आपलं पार्सल आलेलं आहे जीन्सचं, त्याच्यातला थोडा स्टॉक शॉपवर द्यायचा आहे आणि बाकीचा स्टॉक जो आहे तो घरी घेऊन यायचा आहे आणि काही स्टॉक आहे ना आपल्याला फुलंब्रीला पण पोहोचवायचा आहे. चलो, तोपर्यंत मी गाडी वळून घेतो. तर काही तेव्हा शॉपमध्ये ना असे पार्सल आले, कार्टून आले. कार्टून नाही काय बोलता याला, कर्टन बोलता का कार्ट, काय माहिती काय बोलता, डाग बोलता याला. तर असे डाग आलेले. आता जीन्सचा थोडाफार स्टॉक इथं पण द्यायचा आहे शॉपमध्ये. तर काही शॉपवर स्टॉक वगैरे दिला आणि काही स्टॉक आहे ना घरी पण घेऊन जायचा होता स्टॉक रूम साठी, बट पाऊस चालू होता त्याच्यामुळे आम्ही आता सध्या काही स्टॉक वगैरे घेऊन चाललेलो नाही. आणि काही स्टॉक आहे ना आम्हाला घरी पण न्यायचा होता, बट पाऊस असल्यामुळे आम्ही आता सध्या तरी स्टॉक नेत नाहीये. बाकीचा स्टॉक जो तो संध्याकाळी नेऊ आणि मग रात्री वाटलंच तर फुलंब्रीचा स्टॉक पण आपण पोस्ट करून देऊ. तर कालचा व्लॉग आहे ना मी आज पण कंटिन्यू करतोय. कालचा व्लॉग आहे ना ऍक्च्युली नंतर करायचा मूडच झाला नाही, कारण खूप आळस होता माझ्या शरीरात. एवढं ट्रॅव्हल ते करून आलो, तो आळस असा दिमागमधून निघालाच नव्हता आणि मला असं फील होत होतं की मी अजून कारमध्येच बसलोय अशी एवढ्याशा जागेत, असंच वाटत होतं मला. आणि चला आता मी तुम्हाला दाखवतो आज घरात साफसफाई चालू येते आणि आरोही काय करते ते बघू आपण. तर आरोही या ठिकाणी आहे ना स्वयंपाक करते आणि ती ना टोमॅटोची चटणी करते. ती काय करते माहिती का, मला 10-12 ऑप्शन देते की काय करायचंय सांग, काय करायचंय सांग. मला वाटलं एवढं सगळं ऑप्शन आहे तर काहीतरी बनवल ती त्यात, आणि बनवती तर स्वतःच्याच मर्जीने. सो मला ती बिन फालतू विचारते. आरोही, असं का करतेस तू?
हा. कारण की ऑप्शनच नसतात. ही काय हॉटेल आहे का? इधर क्या हॉटेल खोल के रखा है?
आणि मम्मीची ना त्या साईडला ना साफसफाई चालू आहे. मम्मी ना घट बसवणार आहे ना नवरात्रीमध्ये, तर मम्मी ना सगळं घर आवरून काढतीये. तर इकडे बघा सगळा पसारा ते पडलेला आहे. मम्मीने ना पहिले बेडरूम आवरायला घेतलेली आहे, भले किती बेडरूम नाही कारण इथं बेडच नाही, फक्त स्टोर रूम आहे तसं बघायला गेलं तर. तर सगळा पसारा निघाला आहे. आणि मी लहान होतो ना जेव्हा मम्मी असं घर आवरायला काढायची ना, मी तिथंच बसायचो. मग गाड्या घोड्या मम्मीने जे काही ठेवून दिलेलं राहायचं ते सगळं मला भेटायचं. मला असं उचक पाचक करायला पण खूप आवडतं, अजून पण आवडतं.
स्कूबी तू स्कूबी.
स्कूबी पण तिकडे बसली आहे बघा. स्कूबी पण असं काही काढलं ना आम्ही घरात आवरायला की इकडं ढोकन तिकडं ढोकन सगळीकडे बघत राहते ती.
सर्वात कमी यूज होणारी ही रूम आहे आणि जेव्हा आपण आवरायचं असलं ना याच रूम मध्ये जास्त पसारा निघतो.
कारण त्याचं ते कसं आहे माहिती आहे का, त्या रूमवर दडपशाही आहे, काही आणलं की तिकडं दडप, इकडून काही नेलं की तिकडं दडप, त्याच्यामुळे ती रूम आहे का स्टोर रूम आहे, ती बेडरूम नाहीच आहे ती. तर आम्हाला आहे ना शॉपवर थोडाफार स्टॉक द्यायचा आहे आणि शॉपवर जे जीन्सचा स्टॉक आहे ना शॉपवर खूप झालाय, तो आहे ना घरी वेअर हाऊस मध्ये घेऊन यायचा आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला घरी आल्यानंतर जेवण करून मग लगेच फुलंब्रीला पण जायचंय काही स्टॉक घेऊन. तर काही आता आम्ही चाललोय फुलंब्रीला. आपल्या या शॉपवरती आलो होतो, इथं आवर वगैरे केली तर इथं पूर्ण आवरण झालंय. आता फुलंब्रीसाठी निघालोय आम्ही. आणि इकडे मी याला म्हटलं सीट बेल्ट लाव, यांनी घेतलं गळ्यात गुंतून पंढर ना. तसं नाही ना भावा, ते समोरून ओढ पूर्ण दोन्ही पण. ती कडी कडी हे बघ, हे बघ, तू नॉर्मल बस, समोरून ओढ आहे आणि इथं लावे तसंच राईट. ओढ पूर्ण ओढ, ओढता येतं ते. हा लाव एकदा. हा चलो, जमलं का आता? आता आम्ही फुलंब्रीच्या शॉपवर आलोय. पाऊस चालू आहे म्हणून आता अर्धाच माल उतरवतोय आणि बाकीचं एक ते लय जड आहे, ते इथं अर्ध करायचं आणि मग वरती नाही. थोडा पाऊस थांबला ना की मग ते घेऊन जाऊ. तर अहमदाबादवर नाही ना आपण असे स्टिकर आणले होते हे ट्रायल रूमला लावण्यासाठी, ते लावून देऊ आपण ट्रायल रूम वरती. ते भारी आहे. तर ते स्टिकर आहे ना आपण इथं लावू, आहे की नाही अरविंद? इथं ना वरतून
आता विचारच काम नाही झालं लोकांना, मला विचारलं कुठे आहे?
दिसत नाही ना रे ती इकडं. ज्यांना वाचता येत नाही त्यांना आज दाखवून द्यायचं. तर आता ना आम्ही घरी जाण्यासाठी निघत होतो, खूप उशीर झालाय आम्हाला. आणि बघा ना पाऊस किती चालू झालाय, त्याच्यामुळे आम्हाला काही जाता येत नाही वाटतं. क्या रे अरविंद शेठ, बोल ना,
लय पाऊस आहे ना,
बोल बोल, काहीतरी बोलतात तू.
लय पाऊस आहे म्हणलं कसं जाता आता?
हा ना, काहीतरी वेगळं बोलत होता पण तू. I guess डिस्प्ले का?
म्हणलं ही लावायची का जीन्स डिझाईन?
हा ही लाव, पण मग डॅमेज नाही ना. आम्ही ना डिस्प्ले केला आज इकडे, हे बघा. तर मी अरविंदला म्हटलं की ही पॅन्ट बदल, कारण याच्या बॅक साईडला ना पॉकेट वगैरे असलं ना तर ह्या साईडने पण कस्टमरला जीन्स दिसताना एकदम भारी दिसल. आणि आज आम्ही स्टॉक रिअरेंज वगैरे केला आणि हे बघा जीन्स किती भारी लावलंय, एखाद्या मॉलमध्ये पण नसतील एवढ्या भारी जीन्स लावल्या आम्ही. तर आता आलोय फायनली घरी आणि आरोही माझ्या रुसली का रुसली विचारा तिला.
तुला काहीच वाटलं नाही आपण मस्त बाहेर खातोय की घरी पण लोक आहे का त्यांना पण थोडंफार घेऊन जावं, दोन दोन घास.
मला असं काहीच वाटलं नाही, खरंच नाही वाटलं, कारण मला लागली होती लय मोठी भूक, त्याच्यामुळे मी खाऊन घेतलं.
मला किती काळजी आम्हाला, म्हणलं आता ऋषण ते येतील, म्हणलं चला आपल्याला स्वयंपाकाला लागावं लागल, त्यांना भूक लागल.
स्वयंपाक तू जेवला का रे?
नाही.
आणि तेरा अभ्यास का क्या है? मम्मी बहुत कंप्लेंट कर रही थी अभ्यास नहीं करता वगैरे वगैरे. अरे मम्मी अभ्यास नाही करत ना? हा हर्षदला लईच बदनाम केलं आम्ही माग, अभ्यास करत नाही करत नाही, बट हर्षद ना आता किती तास अभ्यास करतो?
करतो ना.
4 तास ना?
4 तास.
4 तास अभ्यास करतो आणि 1 तास, 4 तास व्लॉग करतो आणि 1 तास एडिटिंग वगैरे आणि खेळतो वगैरे.
4 तास ब्लॉग.
प्राऊड ऑफ you. असं 4-4 तास अभ्यास करत जा. करतो ना खरंच 4 तास?
4 तास भेटतोच कुठे?
किती? मग आता काय तू काय करतोय आता? काय दाढी करतोय काय? हा दाढी पण नाही तुला दाढी करायला. उठ, अभ्यास कर. अरे हे बघ माझ्या तोंडावर कावळा आगला. हे मम्मी हे बघ माझ्या तोंडावर कावळा आगला, पण तोंडावर कस का आगला?
चाटून घे, चाटून घे.
हा, तू चाट. आता आपण हर्षदला चाटायला लावूया.
क्लिन्झर आहे, क्लिन्झर आहे. फेस क्लिन्स करायला घेत असतो मी ते. तर क्लिन्झिंग करता करताय ना मी आता एक चॅलेंज देतो. एक मिनिट, हर्षदला पण ब्लॉग येऊ द्या एकदा. चालू झाला तुझा ब्लॉग?
हा बोल.
अरे तू पण ध्यान देऊ नाही का?
हा.
हा, आता दिवाळी येते ना, दिवाळी, तर हर्षदला आणि तुला टार्गेट आहे. तुझे किती सबस्क्रायबर आहे?
माझे 23,000 आहे.
म्हणजे 23,000. तुझे किती आहे?
नाही माहिती.
सांग लवकर, सबस्क्रायबर नाही माहिती.
1.1 मिलियन.
हा, म्हणजे हिचे 11 लाख आहे आणि याचे 23,000 आहे. तर तू दिवाळीपर्यंत जर केले 1.5 मिलियन, किती?
हा, 1.5 मिलियन.
1.5 मिलियन, आणि तू केले जर 50,000, तर तुमच्या दोघांसाठी एक मोठं सरप्राईज आहे, मोठं डायरेक्ट.
एक महिन्यात माझे किती?
एक महिन्यात नाही, दिवाळीपर्यंत. 2 महिने अजून होऊ शकता.
2 महिने का?
शॉर्ट्स व्हिडिओ ते टाका, काही पण करा.
ठीक आहे,
जर झाले तर एवढं मोठं सरप्राईज दिल मी दोघांना पण, प्रॉमिस. आजच्या डेटला लक्षात ठेवा, दिवाळीपर्यंत बरं का. म्हणजे एक दोन दिवस मागं पुढे तरी झाले तरी चालतात, पण दिवाळीच्या डेटला पाहिजे म्हणजे पाहिजे.
ठीक आहे.
म्हणजे भाऊबीजला जरी झालं तरी चालेल. ज्याचे लवकर सबस्क्रायबर होतील टार्गेट कम्प्लीट. तुझे किती
50,000.
आणि तुझे किती?
1.5 मिलियन.
हा, तर आरोहीला करायचे 15 लाख आणि हर्षदला करायचे 50,000. दोघांचं जर टार्गेट कम्प्लीट झालं तर मी एवढं मोठं सरप्राईज देईन तुम्हाला, प्रॉमिस. एवढं मोठं सरप्राईज, प्रँक बिंक काहीच नाही, ऑनेस्टली.
प्रँक नाही करायचा.
येस.
तू पण खुश होशील, तू पण खुश होशील डायरेक्ट. एवढं भारी सरप्राईज.
आणि प्रँक जरी असला तर आमचे सबस्क्रायबर वाढणार आहे ना.
हा.
हा, प्रँक जरी आला तर तुम्ही तेवढे एफर्ट्स घेशाल, बट प्रँक नाहीच, मी सांगून देतो, प्रँक नाहीये.
येस येस,
तुम्ही डायरेक्ट खुश होऊन जाशाल सरप्राईज बघून. तुम्ही म्हणशाल बाप एवढं मोठं सरप्राईज, असं एक्सपेक्ट पण नव्हतं केलं.
डन.
सरप्राईज काय अजून मी प्लॅन नाही केलं, बट लय मोठं सरप्राईज आहे. मी आता क्लिन्झिंग वगैरे केली फेसची आणि लाईट चालल्या गेली. हे बघा सगळे बसले आता असे. आणि मेन म्हणजे आज सगळ्यांनी फेस क्लिन्झर वापरलं, अरविंदनी, इवन हर्षदनी पण, मम्मीनी, आरोहीनी, सगळ्यांनी फेस क्लिन्झर यूज केलं. तर काही या ठिकाणी लाईट गेली आणि मी ना भूत बनलोय. हे बघा आरोही इकडे आहे का.
केस कसे चमकू लागले तुझे ते.
डेंजरस.
घाबरला जायला.
गल्लीने मेरच.
आणि आम्ही ना काय केलं माहिती का, पंढरनाथ आहे ना, पंढरनाथ खाली फोन खेळत होता, त्याच्यावर आहे ना प्रँक केला आम्ही, भॉ केलं मी त्याला. असं इतका घाबरला तो, खाली एकटाच बसलेला होता. किती घाबरला तर तू, त्याची हार्टबीट अजून पण धक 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 होत असेल. आणि आता फोन मध्ये चालू आहे, Phone chatting chatting.
खरंच घाबरला होता.
अरविंदचे मम्मी पप्पा जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल ना तर याचं लवकर लग्न लावून टाका बरं का. आता याला लय मोबाईलचा नाद लागला. करायचं ना भाऊ लग्न? नाही करायचं आम्हाला. हा म्हणतो मम्मी पप्पा आता बघतील ब्लॉग बोलतील म्हणून नाही म्हणतो बामट्या.
लाजला.
आपण जर असा प्रँक केला दुसऱ्याचा तर किती घाबरतील ना कोणी पण.
बाजूचे आपले.
हा नको बाबा, जातील ते पळून.
गौरीची मम्मी जाऊन दार वाजव तू फक्त पोराला बाहेर.
नको, पोरांनी उघडलं ना, बारका पोरं नाही.
नको, लय घाबरत्या, लय घाबरतील त्या, शिव्या बिव्या देतील, मारतील बिरतील मला नाही तर. कोणी काम कसं राहतं, एखादा घाबरलं तर फक्त आपण गच्चीवर जाऊन मजा बघू. कोणी बघत असेल ना असं गच्चीवर आता
नाही रे, आता पावसाचं
रातचं कोण पाहणार आहे?
जोरदार जोरदार पाऊस चालू आहे आता, सगळे घरात आहे.
आता कोणीच नाही बाहेर. ते हे जरा जास्तच घाबरला.
पंढरनाथ तर उद्या आम्हाला जायचं आहे आरोहीच्या मावशीच्या गावाला. आरोहीच्या बहिणीचा बर्थडे ना, तो बर्थडे सेलिब्रेशनसाठी आम्ही तिकडे जाणार आहे. 27 तारखेला बर्थडे आहे, बट आम्ही उद्याच जाणार आहे. आणि आरोहीला म्हटलं आता माझं थोडंसं डोक्याची मसाज वगैरे करून दे. सो आरोहीने काय केलंय, खोबऱ्याचं तेल गरम केलंय, तिच्याकडून मस्तपैकी डोक्याची मसाज करून घेऊ. आणि आज तुम्हाला फेशियल बिशियल करून देणार होती, काहीच करून दिलं नाही. तू तुझ्या तुझ्याच कामात होती.
तू घरीच नव्हता, तू घरीच नव्हता आज, तू कामात होतास ना त्यामुळे.
हा, कुठे गेलो होतो? दिल्लीला. दे करून. आरोहीने मला ते सांग केलं लावून दिलं,
आरोहीने मला केसांना केल लावून दिलं.
सगळं चप्पू चप्पू करून दिलं. आणि ते लड्डू मुत्या कुठे रे, त्याला बोलवा बरं का, आपल्याला ते आपला फॅन रिपेअर करून घ्यायचा आहे. ते लड्डू मुत्या नाही का, ते फॅन धरतोय सध्या तो बाबा. दाखव रे अरविंद, एक व्हिडिओ दाखव.
ते गेलं जातं या नेटवर्क.
अरे तुला येतच राहतील ते फॉर ला लड्डू मुत्या. तू अरे तू रिफ्रेश कर ना. तो ट्रेन नाही चालू का, तो एक बाबा असा फॅन धरतो. हे बघा, प्रायव्हेट मॅसेज आला, प्रायव्हेट मेसेज आला. ते हे लड्डू मुत्यांना फॅन धरून धरून ते आपल्या फॅनचा गेम केला. ए अरे ते लड्डू मुत्याला बोलवा ना, तो दिला फॅन सुधरून. मला तसं वाटतं तो फॅन रिपेअर करणार बाबा असेल, हे की नाही?
पण त्याला उचलून काऊन घेते मग?
आणि अरविंद सांगत होता त्या व्हिडिओच्या खाली कमेंट होते, बाबा मिक्सर थांबून दाखवा म्हणे, कुट्टी मशीन थांबून दाखवा म्हणे. खरंच थांबून दाखवलं पाहिजे त्या बाबाने. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आबी इकडे
आली ना.
आणि ते आता परत परत तर काही तेव्हा आबीने ना नवीन फोन घेतलेला आहे. आबी अभिनंदन, टाळ्या वाजव रे आबीसाठी. तर आबीने ना ए ऑनलाईन कितीला आहे फोन?
पार्टी कधी आहे?
हा 36,000चा फोन 42,000त घेतला. काय येणार आहे? टॅलेंट पण छान आहे, फोन छान आहे, मस्त फोन आहे. त्याच्यावर घोडा पण आहे.
अर्धा एकर गेला चला, पण नान तरी
हा अर्धा एकर गेला तरी चालेल म्हणे, नाद केला पाहिजे. ए लड्डू मुत्या ते फॅन सुधार आधी. हर्षद तेरे को शाळा नाही क्या उद्या?
सह्याद्री करे.
मग उद्या ना भुसावळला जायचंय म्हणून आरोहीची या ठिकाणी आता पॅकिंग वगैरे चालू झालेली आहे. तिला बॅग वगैरे पॅक करायची. आरोही माझं फक्त एवढं घ्यायचंय, हे शर्ट, ती जीन्स, नथिंग एल्स. बाकी टी शर्ट वगैरे घेणार आहे मी सोबत. तर आता आहे ना दुसरे लड्डू मुत्ते चढलेले फॅन बसवायला.
लड्डू मुत्ता नाही भाऊ मी.
मग <laughs> तुम्ही कोण आहे कोदडीत मुत्ता?
लड्डू मुत्ता एक नाही. तो मला म्हणे
चड्डीत मुत्ते.
चड्डीत मुत्ता कोण आहे तो आब्या पिळवलं होता आपण.
आब्या आब्या. तर उद्या ना मला लवकर उठायचंय, तर आता मी झोपून राहतोय आणि आजचा व्लॉग याच ठिकाणी एंड करतोय. मित्रांनो तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला माहिती आहे आपण आपल्या सबस्क्रायबरसाठी चॅलेंज आणलेलं आहे, ज्या चॅलेंजमध्ये आपल्या 2 सबस्क्रायबरला भेटणारे ब्रँडेड स्मार्ट वॉच. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचंय, कमेंट करायचंय, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. आणि उद्याचा व्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण उद्या पण आपण खूप जास्त ट्रॅव्हल करणार आहे. सो उद्याचा व्लॉग देखील नक्की बघा.
Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing.